सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील केम, पोथरे, जातेगावसह विविध गावातील साठवण आणि पाझर तलावांच्या कामात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आणि निकृष्ट काम झाल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाने केला आहे. या प्रकरणी दोषी कंत्राटदार शिवनेरी कन्स्ट्रक्शन तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मंगळवारी सोळा डिसेंबर रोजी पुण्यातील येरवडा येथील मुख्य अभियंता मृद आणि जलसंधारण कार्यालयासमोर अनोखे आंदोलन करण्यात आले. दोषी ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करणे, अपूर्ण कामे नवीन ठेकेदारामार्फत पूर्ण करणे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांची चालू आहे.
निवेदन ते चौकशी आमच्या
ऐका साहेब, निवेदन तर हे आता तुम्हाला आज दिले आमच्या मागण्या आहेत म्हणून, पण तुम्हाला इतका दिवस मी पत्रव्यवहार काय करतो की या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, जेव्हा जातेगावचा विषय असेल खंदून ठेवलेला आहे, केमचा विषय असेल फुटला फुटता गेला असता, आणि ह्या तुम्ही शिवनेरी कंस्ट्रक्शनला पाठीशी घालू नये. आमची एकच विनंती ही शासनाची फसवणूक करतोय, ह्याच्यावर चारशेचा गुन्हा तुम्ही दाखल केला पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याला ब्लॅकलिस्ट कधी करणार तुम्ही? त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, कुठं तर दायित्व ते देऊ नये तुम्ही.
बरोबर.
ही आमची मागणी, प्रमुख मागणी.
इथून पुढे पण तुम्ही पाठीशी घातला, इथून पुढे पण तो कामं मिळवत राहील आणि कामाची त्याच्या
तर अनुषंगाने
हा, इथून पुढे पण त्याला कुठलेही कामं मिळू नये तुमच्या विभागाकडून तरी, बाकीच्या विभागाचा आम्ही बघतो, तुमच्या विभागाकडून तरी, जलसंधारण विभागाकडून.
करत राहील, कामच करत नाही ते. त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये टाका ना. काम बघून टाका पुराव्यासकट.
आता तुम्ही जे ऐका ना, आता तुम्ही जे हे दिलेलं आहे याची चौकशी ऑलरेडी दक्षता पथकामार्फत सुरू आहे, त्यांचे कामं सुरू आहे. तर माझी एक विनंती आहे, तुम्ही आता आले तर थोडं जे गायकवाड साहेब आहे एकदा तर मी बोलतो ना दादा, तर एकदा पूर्ण ऐकून
अहो साहेब, दोन हजार एकवीस पासून न्यूजला बातम्या आहेत.
दोन वर्ष झाले त्याला.
एकदा माझी विनंती आपली पण एक आहे की आपण पण यांना
पूर्ण पूर्ण ऐकू. हा,
आताचा विषय काय?
गायकवाड साहेबांना एकदा भेटून घ्या आणि आम्ही पण त्यांना लेखी तात्काळ कळवतो की याची चौकशी करा म्हणून.
बस.
चालेल, ओके, धन्यवाद.
गायकवाड साहेब काय बोलले? बोला.
साहेब, पत्र इथं आमच्या सोबत येतं.
या पत्र हे घ्या.
आम्ही काय ऐका साहेब, ऐका ऐका साहेब, शब्द देतो तुम्हाला.
साहेब, इथे या की. सर, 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 एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, ऐका ना.
अहो पोलीस प्रशासन लोक
साहेब, आठ दिवसात त्याच्यावर कारवाई व्हावी आमची अशी इच्छा आहे. बस.
नाही, कारवाई करणार दुसरं ऑफिस आहे बरं दादा, आता स्पष्ट शब्द देतो,
हा, नाही नाही, तेच की तुम्ही तात्काळ त्यांना
नाही नाही नाही,
कारवाई करणार ते
कळवा ना.
शेतकऱ्यां शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ना, पहिल्यांदा शेतकऱ्यांचं ती जी काय
कार्यालय.
आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं तातडीनं त्याच्यावर पंचनामा व्हावा.
पूर्ण काम आहेत ना, ती लवकर कामं चालू करावं. पत्र्याचा विषय, पत्र्याचा विषय ते मला पत्र द्या.
आठ दिवस नाही, दहा दिवस घ्या, चालतील.
साहेब, शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याच्याबद्दल काय करता येईल आता तातडीनं?
कुठल्या
शेतकऱ्याचं आता पाणी हे झाल्यामुळे खालच्या स्तरावर
खालच्या स्तराला जे पहिलं पाणी लागत नव्हतं.
ते चौकशीतून त्यांचं आल्यानंतर आपण ते शासनाला तात्काळ शेतकऱ्याचं काय पूर्ण काय करेल शेतकरी?
चौकशीला आलते की साहेब ही परवा.
प्रहार संघटनेचा अपना भिडू. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शिवनेरी कंस्ट्रक्शनच्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. नमस्कार, मी संदीप तळेकर, प्रहार संघटना करमाळा तालुका अध्यक्ष. आम्ही एक महिन्यापासून या जलसंधारण विभागाला पत्र व्यवहार करत आहे. तर ही ही मुख्य मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी जलसंधारण विभागाचे नितीन दुसाने साहेब असतील, अधीक्षक अभियंता कलशेट्टी साहेब असतील, दक्षिण विभागाचे गायकवाड साहेब यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करत होतो पुणे येथे जलसंधारण मुख्य अभियंत्याच्या ऑफिस समोर. पण आज त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आहे प्रहार संघटनेला की आम्ही शिवनेरी कंस्ट्रक्शनवरती लवकरात लवकर चौकशी अहवाल सादर करतो, दक्षिण विभागाला चौकशी करायला लावतो.
आणि या भ्रष्ट कंत्राटदार शिवनेरी कंत्राटदाराचा शिवाजी तळेकर गुन्हा दाखल करतो आम्हाला असं त्यांनी तोंडी सांगितलं आहे. तर आमचं एक शेतकऱ्यांच्या वतीने मागणं आहे या विभाग जलसंधारण विभागाला, जर आठ दहा दिवसामध्ये जर या शिवनेरी कंत्राटदार गुन्हा दाखल नाही झाला, त्यांना ब्लॅकलिस्ट नाही केलं तर आम्ही प्रहार संघटना आणि यांची या संबंधित शेतकऱ्यांची करमाळा तालुक्यात जे पाझर तलाव आहेत ते जातेगाव असेल, केम असेल, पोत्रे असेल, अनेक पतले पाझर तलाव आहेत, सालशे असेल, अर्जुननगर, हे लवकरात लवकर कामं चालू करावी, चांगला नवीन ठेकेदार नेमून चालू करावी आणि ह्यांचं या शिवनेरी कंत्राटचे कुठलंही दायित्व देय देऊ नये. जर दिलं तर ज्या अधिकार प्रत्येक अधिकाऱ्याचं अचानक येऊन काळं तोंड केल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही. आणि याची लवकरात लवकर मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, जलसंधारण मंत्री संजय राठोड साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर या शिवनेरी कंस्ट्रक्शनवरच्या ठेकेदारावर शासनाची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला ब्लॅकलिस्ट करावं आणि इतर विभागात देखील त्यांनी भ्रष्टाचार काय त्याची स्थानिक चौकशी यासाठी चौकशी त्याच्यावर बसवावी. आणि खरंच आम्ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा मुद्दा विधान परिषदेमध्ये गांभीर्याने शेतकऱ्यांची व्यथा मांडली आणि या शिवनेरी कंट्रीचा काळा बाजार उघड केला. तर यासाठी गांभीर्य या सरकारने देखील, मुख्यमंत्री साहेबांनी देखील दाखवावं, लवकरात लवकर याची चौकशी होऊन त्याच्या गुन्हा दाखल करून एस I T चौकशी होऊन त्याच्या गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा प्रहार संघटना मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.